परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 26 डिसेंबर. दैवी गुणसंपदा अभय. साधकाचे जीवन आत्मप्राप्ती प्रित्यर्थच आहे. गुरुपदिष्ट साधना करत उपासनेने शिष्य आत्मज्ञानापर्यंत पोहोचतो. साधकाने लक्षात ठेवावे की एका बाजूने उपासना करता करता दुसऱ्या बाजूने दैवी गुणसंपादण्याचा अभ्यास ही आवश्यक गोष्ट आहे. सर्वच संतांनी आपल्या साधना काळात उपासना आणि दैवी गुणांचा अभ्यास या दोन्ही गोष्टी एकाच वेळी अंगीकारलेल्या दिसतात. संतांचे जीवन शांती, क्षमा, दया, विवेक, सदाचार आदी गुणांनी परिपूर्ण असते. त्याचबरोबर त्यांच्या ठिकाणी वास करून राहिलेला एक महत्त्वाचा दैवी गुण म्हणजे अभय, अर्थात निर्भयता. कशापासून निर्भयता? काळाच्या भीतीपासून निर्भयता. आपण सर्वजण एका प्रसंगाला सर्वात अधिक घाबरतो, तो म्हणजे मृत्यूचा प्रसंग. मृत्यूविषयी आपण बोलणे टाळतो. मृत्यूला इतके घाबरतो की ओळखीच्या व्यक्तीचे निधन झाले तर अंत्यदर्शन घ्यायला कधीकधी भीतीमुळे टाळले जाते. मृत्यूची भीती आणि मृत्यूचा ससेमिरा आपल्या स्वतःच्या मृत्यूपर्यंत आयुष्यभर प्रत्येकाच्या मागे असतो. संतांच्या देहाला सुद्धा मृत्यू लागलेलाच असतो, तरीही त्यांना मृत्यूचे भय का नसावे? त्याचे एकच कारण आहे, ते म्हणजे चिंतनाने अखंड आत्मस्वरूपामध्ये लीन राहण्याचा अभ्यास संत करत असतात. ते ध्यानाची साधना करून देह, मन, बुद्धीपासून निराळे होतात. परमात्म स्वरूपाशी एकरूपता साधतात. ते नामस्मरणामध्ये रंगून जातात. रामरूप अशा बुद्धीला प्राप्त होतात. कर्म, भक्ती, ध्यान, ज्ञान यांनी त्यांचे जीवन परिपूर्ण झालेले असते. साधनेच्या योगाने त्यांच्या जीवनाला पूर्णता प्राप्त होते. त्यामुळे ते मृत्यूच्या भीतीपासून मुक्त होऊन जातात. आपल्याला देखील मरणभयापासून सुटका हवी असेल तर अशाच भावाचा अभ्यास करण्याशिवाय काही पर्याय नाही.
स्वामी स्वरूपानंद नामसाधनेच्या भक्तियुक्त भावनेने भरलेल्या एका अभंगामध्ये म्हणतात, राम रंगी रंगे मन, कैची भूक कैची तहान, कैसा राहे देहभाव, नुरे दिक्कालासे ठाव. तर शरणागत भावनेने भरलेल्या एका अभंगामध्ये ते म्हणतात, खेळविसी तैसा खेळेन साचार, तूची सूत्रधार बाहुले मी. सोहम स्वरूपाच्या चिंतन साधनेविषयी ते म्हणतात, यावत सावध तावत सोहम स्मरण अखंडित जाण, अढळ भाव सर्वथा असो मग जावो राहो प्राण. अशा प्रकारे केल्या गेलेल्या विविध प्रकारच्या अभ्यासातून संतांचे मन सहजच आत्मस्वरूपाच्या ठिकाणी रमते. तिथे भीतीला थाराच राहत नाही. परमात्मस्वरूप होऊन गेल्यामुळे संत स्वतःच्या ठिकाणी रमतात, अविनाशित्वाच्या बोधाला प्राप्त होतात आणि अत्यंत निर्भय होऊन जातात. थोडक्यात, निर्भयता किंवा अभय म्हणजे आत्मानात्मविवेक, प्राप्त परिस्थितीचा विना तक्रार स्वीकार, शुद्ध पारमार्थिक विचारांनी जीवनाचे उन्नयन, कर्म, भक्ती, ध्यान, ज्ञान या साधनांचा जीवनामध्ये अंतर्भाव तसेच संतांच्या जीवनाचे अनुकरण. आपण देखील संतांनी घालून दिलेल्या मार्गाने साधना करावी. सकाळी उठल्यावर ध्यानाला बसावे, मोठ्या प्रेमाने naam घ्यावे, व्यवहार करताना अलिप्तता राखण्याचा अभ्यास करावा. सर्व कर्मे ईश्वरार्पण बुद्धीने मी करता नाही हा भाव ठेवून करावीत. सोहम स्मरणामध्ये रममाण व्हावे. अशा प्रकारे अभ्यास करून दुःखाचा, भीतीचा भाव नाहीसा करावा. त्यामुळे जीवन अत्यंत शांत, तृप्त, समाधानी, निर्भय होऊन जाते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.